नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये देवमाणूस या लोकप्रिय सिरीजमधील देवमाणूस तीन आणि इच्छाधारी नागिन अशा मालिकांचा समावेश आहे. यातच देवमाणूस तीन या मालिकेचा नवा प्रोमो नुकताच झी मराठीने शेअर केला आहे. या मालिकेत पुन्हा एकदा किरण गायकवाड हाच प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर या नव्या मालिकेसाठी आणि कमी टी आर पीमुळे झी मराठीवरील navri mile hitlerla ही मालिका बंद होणार आहे अशा चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. मात्र navri mile hitlerla ही मालिका बंद करू नये अशा प्रतिक्रिया सध्या प्रेक्षकांच्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. आता यामध्येच या मालिकेच्या प्रेक्षकांनी don't end N H M असा हॅशटॅग देत हा नवा ट्रेंड सुरू केला आहे. तर सोशल मीडियाच्या सर्वच माध्यमातून या मालिकेचे प्रेक्षक ही मालिका बंद करू नये अशी विनंती झी मराठीला करताना दिसत आहेत. तर कमी टी आर पीमुळे ही मालिका बंद होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. काही दिवसापूर्वीच या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला. ही मालिका प्राईम टाईमवरनं काढून थेट रात्री अकरा वाजता प्रसारित करण्यात येते. त्यामुळे या मालिकेच्या टी आर पीत मोठी घट झाल्याचं सांगण्यात येते. तर राकेश बापट आणि वल्लरी विराज यांची प्रमुख भूमिका असलेली navri mile hitlerla या मालिकेला बंद करू नये यासाठी या मालिकेचे प्रेक्षक सध्या झी मराठीला विविध माध्यमातून आव्हान करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, झी मराठीने navri mile hitlerla ही मालिका बंद करावी अथवा चालू ठेवावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.